गुलशन नगर परिसरातील रहिवासी असलेल्या फिर्यादी शेरू अकबर पठाण यांनी मोठ्या प्रमाणात घेतलेल्या खाजगी कर्जामुळे आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असल्याचा गंभीर आरोप करत न्यायाची मागणी केली आहे त्यांनी फजल उमर शेख यांच्याकडून विविध वेळेस एकूण सुमारे दोन लाख पन्नास हजार रुपयांचं कर्ज घेतलं असल्याचं स्पष्ट झालं आहे तक्रारीनुसार फिर्यादीने ऐंशी हजार रुपये व्याजाने घेतले असून त्यावर दोन महिन्यात पाचशे रुपये रोजच्या दराने व्याज भरलं असून त्यानंतर अजून साठ हजार रुपये घेतले त्यानंतर तीन महिन्यांसाठी एक हजार पाचशे रुपये रोजचा व्याज दिला त्यानंतर परत दहा हजार रुपये घेतले आणि दहा महिने दहा हजार रुपये दरमहा व्याज दिले आणि या सर्व व्यवहारात मिळून सुमारे दोन लाख पंचवीस हजार रुपये व्याज स्वरूपात भरले असून मूळ रक्कम अजून फेडावी लागणार असल्याचा तगादा सुरू आहे फिर्यादीच्या म्हणण्यानुसार या, या व्यवहारामुळे त्याच्या मानसिक ताण निर्माण झाला असून त्याचे घर विकण्याची वेळ आली आहे याशिवाय कर्जदार सतत घराजवळ येऊन धाक दाखवत असल्यामुळे कुटुंबा त्रस्त झाले आहेत बोलून एक सौ बारह को बुलाए फिर उसने छुड़ा बाहर फिर बाहर बुले उसका कुछ नहीं होता है तीन दिन से मेरी रिपोर्ट की नहीं हो रही है साफ आपसे निवेदन है कि हमारे रिश्ते आत्महत्या करने, तो करने वाले देखो मेरे आगे पीछे कोई सुनने वाला कोई बोलने वाला नहीं है ना मेरे कोई आगे पीछे मेरी मेरे खुदों का हूँ मैं तीनों बच्चों का क्या हुआ तो मैं आपसे निवेदन करता है आप मुझे जेल दे दो मैं, दो, मैं... मेरे तीनों बच्चे और मैं मिलकर चार आत्महत्या कर जा रहे हैं अगर मेरे को सुनना नहीं होता है आपसे निवेदन है कि मेरी सहायता करे सुनवाई करे ये बहुत टॉर्चर बहुत परेशान कर रहे हैं

मला इंसाफ करतोय मेरे तीन बेटे है छोटी चोट छोटी मेरी वो सतत हमको फेचन वो सतत लेके आता मेरा आदमी मिला आता और मेको लेके गया आप पकड़ के तो तुम ही इंसाफ करने वाले तुम से गुजारिश है तुम मेको इंसाफ दिला दो इतते बाद शिरो अकबर पठाणी यांनी संबंधितांच्या विरोधात पोलिसांकडे तक्रार दाखल करून यावर तात्काळ कारवाई करावी आणि कर्जाच्या व्याजाचे जाचक जा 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 फासातून सुटका भावी अशी मागणी केली आहे एसएनयू साठी रोहन दाणी नाशी